असते कधीतरी वॉशरूम मध्ये असते. अरे, उरणकरांनी बालदी विधानसभेत पाठवली, ते काय मला कळलंच नाही तेव्हा. पण आता ही बालदी परत बाथरूम मध्येच ठेवा. ही बालदी, तपेली, घमेली बस झाला. मनोहर शेठ भोईर सारखा आमच्या एक कडवट निष्ठावंत शिवसैनिक
हम तुम्हारे साथ हैं.
जो या उरणकरांच्या सुखदुःखात, संघर्षात, लढ्यात कायम आपल्या बरोबर राहिला, असा माणूस विधानसभेत पाठवायचं सोडून तुम्ही 2019ला काय लायकीचा माणूस पाठवला. पण ही चूक आता सुधारायची, ही चूक आपल्याला सुधारायची. भूमिपुत्रांचा सगळ्यात मोठा लढा देणारा उरण मतदारसंघ, लक्षात घ्या, भूमिपुत्रांचा. आणि आपल्या सगळ्यांचे नेते भूमिपुत्रांचे दिबा पाटील साहेब, ज्यांनी या भूमिपुत्रांच्या लढ्याला बाळासाहेब ठाकरेंनंतर प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. पहिले बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आणि दुसरे आमचे दिबा पाटील साहेब. आणि या त्यांच्या इलाख्यामध्ये कोणीतरी एक बालदी निवडून येतो, परप्रांतीय उपरा माणूस, त्यांच्या आत्म्याला काय वाटलं असेल
ऑडिओ नाही रे.
हे आता आपल्याला उद्याच्या 23 तारखेच्या निवडणुकीमध्ये ती चूक दुरुस्त करून.
किरण, किरण.
आता अजून एक कोणतरी तुमच्याकडे उभे आहे, काय तिसरा कोण आहे तिसरा? हा हा ठेकेदारांचा माणूस आहे, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांनी त्यांची सगळी कंत्राट सांभाळायला हा माणूस उभा केलेला आहे.
प्रीतम बालदी नाव आहे त्याचं.
हा शेका पक्षाचा माणूस नाही, लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतो. हा दिबा पाटलांचा पक्षाचा माणूस नाही, हा बालदीचाच माणूस आहे, हा बालदीचाच माणूस आहे. आणि त्याला सुद्धा, अशा सुपारी बाजांना सुद्धा आपल्याला त्यांची जागा यावेळेला दाखवावी लागेल. नरेंद्र मोदीचं राज्य दिल्लीतून आपण जवळजवळ घालवलेलं आहे. महाराष्ट्रात ज्या वेळेला 23 तारखेला ज्या क्षणी महाविकास आघाडीचं सरकार स्थानापन्न होईल, पुढल्या 5 महिन्यामध्ये नरेंद्र मोदी दिल्लीतून गेलेले असतील.
ए ए ए छोड.
मला गंमत वाटते, मी उरणमधून मगाशी येत होतो, मनोहर शेठ होते, सगळे कार्यकर्ते. मी म्हणलं,
अरे याला
मी तर असं ऐकलं की ते तुमचे जे आमदार आहेत त्यांनी 6 की 10 हजार कोटीची कामं इथे केली, 6,500 कोटी झालं काय? एखादं राज्याचं बजेट नसतं एवढं, पण उरणच्या रस्त्यावर दिसत नाही, आजूबाजूला दिसत नाही काय विकास आहे काय नाही.
जरा मागे घे.
जसं आमचा कपिल पाटील होते तिकडे भिवंडीमध्ये 33,000 कोटीची कामं केली म्हणे.
अरे तो नुसता होत काय यार.
अरे पैसा आणता कुठून? 33,000 कोटीचं कामं केलेला कपिल पाटलांचा पराभव झाला, आमच्या बाळामामाने केला, भूमिपुत्रच. तर 6,000 कोटीवाला बोगस कुठे टिकणार इथे? हा सुद्धा जाणार या महाराष्ट्रामध्ये. आता कोणतंही खोटं काम टिकणार नाही. फडणवीस नाही, नरेंद्र मोदी नाही, अमित शाह नाही, आपल्यासारख्या भूमिपुत्रांना, मराठी माणसाला देशोधडीला लावण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाचे लोक केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून फक्त भारतीय जनता पक्ष नाही तर त्यांनी उभे केलेले सुपारीबाज यांच्या विरुद्ध सुद्धा आपली लढाई आहे. कारण यांचं नातं पैशाची आहे, ठेकेदारीशी आहे, यांचं नातं महाराष्ट्राशी, मराठी माणसाशी आणि स्वाभिमानाशी अजिबात नाही. आम्ही सगळे मराठी बांधव, मराठी माणसं एका अभिमानाने शिवसेनेच्या पाठीशी उभे राहिलो. बाळासाहेब ठाकरेंचे हात मजबूत करण्यामागे या भागातल्या तरुणांचं फार मोठं योगदान आहे आणि हीच त्या भारतीय जनता पक्षाची पोटदुखी आहे. आता आलेले आहेत निवडणुका जिंकण्यासाठी, लाडक्या बहिणींची आठवण झालेली आहे त्यांना. इथे असंख्य आमच्या बहिणी बसलेल्या आहेत, त्या फडणवीस, शिंदे, अजित पवारांच्या लाडक्या आमच्या नाहीत का? इतके वर्ष शिवसेना आम्ही सगळे या बहिणींचं रक्षण करतो आहोत, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो, त्यांच्या मुलाबाळांना नोकऱ्या लावण्यापासून, संकटामध्ये मदत करण्यापासून आम्ही सगळे आहोत, आमच्या लाडक्या नाहीत. किती? 1,500 रुपये. आता 1,500-1,500 रुपये तुमच्या खात्यावर टाकले आणि म्हणून त्या आमच्या लाडक्या झाल्या. अरे हे 1,500 रुपये देण्यापेक्षा, त्यांना गुलाम करण्यापेक्षा त्यांच्या मुलांना नोकऱ्या द्या ना चांगल्या.
त्यांना रोजगार द्या, महागाई कमी करा, शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या. 500 रुपये किलो लसूण झालाय, 500-600 रुपये किलो. मला सकाळीच कोणतरी 500 रुपये किलो लसूण, तेल, कांदा, हा डाळ, सिलेंडर 1400 रुपये आणि तुम्हाला मिळतात 1500 रुपये. 2-3 सिलेंडर लागतात. हे राज्य कसं चालणार? आणि म्हणून आम्ही ठरवलंय, महाविकास आघाडीचं सरकार येताच आम्ही 5 कामं करायची ठरवली आहे. पंचसूत्री जी परवा राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये आम्ही जाहीर केली. पहिलं काय, हे 1500 रुपये वगैरे झूट आहे, हे तुमचा अपमान आहे. आम्ही ठरवलंय सरकार येताच 1500 नाही, आमच्या बहिणींना 3000 रुपये देणार. 3000 द्यायचंय तर सन्मानानं द्या, उगा चिंधी चोरी नाही. 3000 रुपये देणार. त्याचबरोबर सगळ्या महिलांना महाराष्ट्रामध्ये प्रवास फुकट, फुकट. अरे आपल्या बापाचा महाराष्ट्र आहे, ते का मोदीला विचारायला पाहिजे काय, का शहाला विचारायला पाहिजे? आम्ही ठरवणार महाराष्ट्रात काय करायचं. हे सगळे आमचे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत, बिचारे नोकरीसाठी धावतायत, त्यांचा रोजगार हिरावून घेतला जातोय. आम्ही असं ठरवलंय, या प्रत्येकाच्या हाताला जोपर्यंत काम मिळत नाही तोपर्यंत या बेरोजगार तरुणांना आम्ही 4000 रुपये देणार आहोत महिन्याला. 4000 रुपये. त्यांनाही पॉकेट मनी लागतो. आई बाप किती दिवस देणार? सरकार मायबापच आहे, जबाबदारी आहे सरकारची. एकतर हाताला काम द्या, नाहीतर त्याचं घर चालवा, त्याला जगू द्या, त्याला जगण्यापुरतं भत्ता द्यावा असं आम्ही ठरवलं. 4000 रुपये आम्ही देणार आहोत. शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंत कर्ज आम्ही माफ करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक कुटुंबाला 25 लाखाचा हेल्थ इन्शुरन्स, आरोग्य विमा. कधी कोणावर काय संकट येईल सांगता येत नाही. करोनासारखं संकट आलं अनेकांना, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. तेव्हाही आपले उद्धव ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री नव्हे तर कुटुंब प्रमुख म्हणून आपली काळजी घेतात. पण आम्ही ठरवलंय, नवीन सरकार येताच प्रत्येक कुटुंबाचं आरोग्य विमा कवच काढायचं. अशा अनेक गोष्टी आम्ही करायच्या ठरवलेल्या आहेत.